MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
MAHARASHTRA POLICE TIMESचे मुख्य संपादक उमेशजी काळे यांची रागे शिंदे महाविद्यालयात सदिच्छा भेट. परंडा पोलीस ठाण्यातील माजी पोलीस निरीक्षक तथा नुकतेच स्थानिक गुन्हे शाखा धाराशिव येथे नियुक्ती झालेले विनोद इज्जपवार यांचा केला जाहीर सत्कार. डॉक्टर शहाजी चंदनशिवे, महाराष्ट्र प्रतिनिधी. दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी MAHARASHTRA POLICE TIMES तथा धनगर शक्ती या वृत्तपत्राचे मुख्य संपादक उमेशजी काळे यांनी परंडा येथील शिक्षण महर्षी गुरुवर्य राजे शिंदे महाविद्यालयात सदिच्छा भेट दिली. यावेळी उपसंपादक झाकीर शेख, महाराष्ट्र प्रतिनिधी मनीषा गुरव, अक्षय घाडगे, अमोल माने, उद्योजक पवन कदम आदी उपस्थित होते. संपादक उमेश काळे यांनी महाविद्यालयातील विविध विभागात जाऊन माहिती घेतली. धाराशिव जिल्ह्यातील सर्वात जास्त सोयी सुविधा असलेले, केवळ पदवीच नव्हे तर पदव्युत्तर व संशोधन केंद्र असलेले सुसज्ज असे महाविद्यालय म्हणून रागे शिंदे महाविद्यालयाचे कौतुक केले. परंडा पोलीस ठाण्याचे माजी पोलीस निरीक्षक तथा नुकतेच धाराशिव येथे स्थानिक गुन्हे शाखेचे विनोद इज्जपवार यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. विनोद इज्जपवार यांनी MAHARASHTRA POLICE TIMES या वृत्तपत्राच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी सर्व MAHARASHTRA POLICE TIMESच्या टीमने महाविद्यालयातील पत्रकारितेचा विभाग, प्राणीशास्त्र विभाग, संशोधन केंद्र विभाग आदी विभागास भेटी दिल्या. यावेळी उपप्राचार्य doctor Mahesh Kumar Mane, doctor Santosh Kale, doctor Shahaji Chandanshive यांची उपस्थिती होती.
अठरा मार्च रोजी MAHARASHTRA POLICE TIMES हा आपला चौथा वर्धापन दिन साजरा करत आहे आणि त्यानिमित्ताने मी MAHARASHTRA POLICE TIMESचे संपादक तसेच त्यांच्या संपूर्ण टीमला हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.